नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी कन्या Aarti Jadhav. तर आज बघा आपल्यासोबत कोण आहे, Dakh saheb. आज मी त्यांच्या शेतामध्ये आलेले आहे, गुगळी धामणगावला. त्यांच्या सोयाबीनच्या शेतामध्ये उभे आहोत आम्ही आता आणि यांना आपण विचारणार आहोत आपल्या गावाकडलं, आपल्या शहरातलं वातावरण कसं राहणार आहे. तर सांगा, आपल्या महाराष्ट्रात वातावरण कसं राहणार आहे?
तर नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 11 सप्टेंबर 2025 आणि माझ्या शेतामध्ये यांना आपण ओळखत असताना ही आहे Aarti Jadhav. ही शेतकरी कन्या आहे आणि रील स्टार आहे. आणि या ठिकाणी आम्ही एका कार्यक्रमावर येत असताना ते म्हटले की आम्हाला एक हवामान अंदाज सांगा. तर कारण की मी म्हटलं कशामुळे, तर ते म्हणले आमच्या जालना जिल्ह्यात रोहिलागडकडे पाऊस नाही. तर सुरुवातीला अंदाज सांगतो, आज आहे 11 सप्टेंबर 2025. आजपासून राज्यात मी म्हटलं होतं ना 11 तारखेला राज्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरू होईल. परभणी, नांदेड, सोलापूर, लातूरकडे पाऊस सुरू होईल. तर तिकडे पाऊस सुरू झाला. पण आज 11 आणि 12 तारखेला तुम्हाला एक सांगू इच्छितो की अमरावती जिल्हा, वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा, भंडारा जिल्हा, यवतमाळ जिल्हा, चंद्रपूर, त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सांगली, सातारा ह्या पट्ट्यामध्ये 11-12च्या दरम्यान चांगला जोराचा पाऊस येणार आहे. त्याच्यानंतर पाऊस काय होणार आहे, 13ला ते लगेच पाऊस पुढे पुढे जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. त्याच्यानंतर 14 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत राज्यात सर्वदूर वेगवेगळ्या भागात म्हणजे सगळीकडेच पाऊस पडणार आहे. सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्राकडे पडणार आहे. पश्चिम महाराष्ट्राकडे सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, मुंबईसहित नाशिक ह्या पट्ट्यामध्ये जोराचा पाऊस मध्ये 14 ते 20 मध्ये पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. मराठवाड्यात देखील खूप पाऊस पडणार आहे, म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी म्हणजे 14 ते 20च्या दरम्यान हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा, जळगाव जिल्हा, नंदुरबार, धुळे, नाशिक ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, 14 तारखेपासून पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात आहे. आणि योगायोगाने तुम्हाला एक सांगू इच्छितो की निसर्ग पावसाचे संकेत कसे देतो. हे जे घोडे फिरायलेत ना, तर हे घोडे फिरू लागले की आपण म्हणायचं 24 तासात पाऊस येणार आहे, म्हणून हे निसर्गाचे योगायोगाने तुम्हाला अंदाज घेत असताना हे अंदाज दिलेला आहे.
आणि Dakh saheb, परतीचा पाऊस कधी पडणार आहे, जोरात पडणार आहे, कमी पडणार आहे आणि थंडी कधी येणार आहे?
तर परतीचा पाऊस ना, आता मी म्हटलं होतं ना 13 तारखेपासून, आता उद्यापासून म्हणजे उद्या 13 तारखेपासून राज्यात परतीचा पाऊस सुरू होणार आहे. आणि परतीचा पाऊस कसा असतं की आतापर्यंत ज्या भागात पाऊस नाही पडला त्या भागाला मात्र झोडपून काढतो. आणि योगायोगानं रोहिलागड म्हणजे तुमच्या घनसावंगीमध्ये रोहिलागड एक गाव आहे, तिथं पाऊस पडलेला नाही अद्याप, पण परतीचा पाऊस तिथं पडणार आणि त्या तळ्यामध्ये पाणी येणार. अहिल्यानगर भागामध्ये काय झालं, बालमटाकळी ते बराच एरिया आहे, बालमटाकळी, श्रीरामपूर, राहता, शिर्डी, कोपरगाव ह्या पट्ट्यामध्ये परतीचा पाऊस त्यांना झोडपेणार आहे, म्हणून ते नगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर परतीचा पाऊस 14 सप्टेंबरपासून ते 20 सप्टेंबरपर्यंत जोराचा पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राहिला प्रश्न थंडीचा, तर राज्यात आणखीन तुम्हाला सांगतो, आता हे 14 ते 20चा पाऊस पडणारच आहे. त्याच्यानंतर 25, 26, 27 ऑक्टोबरला देखील पाऊस पडणारच आहे.
25-26 सप्टेंबरला पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर 10, 12, 11 ऑक्टोबरला देखील पाऊस पडणार आहे आणि 2 नोव्हेंबरला मात्र थंडी येणार आहे. म्हणून ही थंडीचा अंदाज.
तर डख साहेबांचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी एवढी सारी माहिती सांगितली आपल्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यासाठी. आपल्या शेतकऱ्यासाठी खूप चांगलं काम करतात आपले आपले हवामान अभ्यासक महाराष्ट्राचे Dakh saheb. तर त्यांचे खूप खूप धन्यवाद करते मी.